भारत भ्रमणाच्या काळात अबू रोड रेल्वे स्थानकावर घडलेला हा एक प्रसंग. स्वामीजी आणि खेतडी संस्थानाचे दिवाण जगमोहनलाल हे रेल्वेने मुंबईस निघाले होते. डब्यात त्यांच्याबरोबर स्वामीजींचे एक बंगाली मित्र त्यांना निरोप देण्यासाठी आले होते. गाडी सुटण्यास थोडा अवकाश होता. तेवढ्यात एक इंग्रज तिकीट तपासनीस डब्यात आला आणि त्याने त्या बंगाली मित्राला खाली उतरण्यास अत्यंत उद्धटपणे फर्मावले. हे बंगाली मित्र रेल्वे कर्मचारी होते आणि त्यामुळे तिकीट नसले तरी गाडीच्या डब्यात येण्याची त्यांना परवानगी होती. ते त्या तपासनीसाला ही गोष्ट समजावून सांगू लागले, पण तो काही केल्या ऐकेना. म्हणून मग स्वामीजी मध्ये पडले. तेव्हा तो स्वामीजींना उद्धटपणे म्हणाला, तुम काहे बात कर रहे हो? हा तुम शब्द ऐकताच स्वामीजी संतापले. हिंदीत दुसऱ्याला आदराने आप असे म्हणतात. तुम हा शब्द लहानांना वा तुच्छतेने बोलताना वापरतात. त्याने आपल्याला तुम म्हटलेले पाहून स्वामीजी उसळून म्हणाले, आपण तुम कोणाला म्हणता? आपण पहिल्या दुसऱ्या वर्गाचे तिकीट तपासत आहात आणि हे साधे शिष्टाचार आपल्याला माहिती नाहीत? आपण आप का म्हणत नाही? स्वामीजींच्या या शाब्दिक हल्ल्याने तो तपासनीस गांगरला आणि पडते घेत इंग्रजीत म्हणाला, मला क्षमा करा, मला हिंदी फारसे येत नाही. मी फक्त या माणसाला या माणसाला हे शब्द ऐकल्यावर स्वामीजी अधिकच संतापले आणि त्याला म्हणाले, आपण म्हणता की आपल्याला हिंदी फारसे येत नाही, पण आपल्याला आपली इंग्रजी भाषाही येत नाही असे दिसते. कारण इंग्रजीत कोणालाही नुसते मॅन न म्हणता जंटलमॅन म्हणतात. आणि मग त्याला त्यांनी सज्जड दम दिला. आपलं नाव आणि क्रमांक सांगा पाहू. प्रवासी आणि रेल्वे कर्मचारी यांना अनादराची वागणूक दिल्याबद्दल मला तक्रार करायची आहे. यावर तो तपासनीस पुरता घाबरून गेला आणि त्याने तेथून काढता पाय घेतला. नंतर जगमोहनलालना स्वामीजी म्हणाले, या इंग्रज लोकांशी वागताना आपण उगाचच स्वतःला कमी समजतो आणि अपमान सहन करतो. आपण त्यांच्यापेक्षा कोणत्याही प्रकारे कमी नाही. म्हणून हा न्यूनगंड मनातून काढून टाकून ताठ मानाने स्वाभिमानाने वागले पाहिजे. राजस्थानातील रेल्वे प्रवासातच घडलेली अशीच ही एक घटना. स्वामीजी पहिल्या वर्गाने प्रवास करीत होते आणि त्यांच्यासमोर दोन इंग्रज प्रवासी बसले होते. आपल्यासमोर एक भारतीय प्रवासी असावा हे काही त्यांना रुचले नाही. इंग्रजीत ते भारतीयांची आणि भारतीय साधूंची निंदा नालस्ती करीत होते. त्यांचे बोलणे आपल्याला समजत आहे असे स्वामीजींनी जराही दाखवले नाही. पुढच्या स्थानकावर गाडी थांबली तेव्हा स्टेशन मास्तर समोरच होते. स्वामीजींनी त्यांना हाक मारली आणि पिण्यासाठी थोडे पाणी मिळेल का असे इंग्रजीत विचारले. या साधूला इंग्रजी बोलता येते हे पाहून दोघे इंग्रज प्रवासी चपापले.
आपण आपापसात जे काही बोललो ते स्वामीजींना समजले आहे हेही त्यांच्या लक्षात आले. आता सारवासारव करण्यात काही अर्थ नाही हे लक्षात येऊन ते स्वामीजींना म्हणाले, मग एवढा सारा वेळ आपण गप्प आणि शांत का बसला होता? स्वामीजींनी हसत हसत आणि शांतपणे उत्तर दिले, मूर्ख माणसांशी गाठ पाडण्याचा हा काही माझा पहिला प्रसंग नाही. या उत्तराने त्या दोघा इंग्रजांचा तिळपापड झाला. पण स्वामीजींचे बलदंड शरीर पाहता त्यांना हात चोळत बसण्याशिवाय गत्यंतर नव्हते. स्वामीजी अमेरिकेहून बोटीने परतत होते तेव्हा बोटीवर त्यांना दोन ख्रिस्ती मिशनरी भेटले. हिंदू आणि ख्रिश्चन धर्मामधील गुणदोषांची चर्चा करण्यासाठी म्हणून ते स्वामीजींकडे आले होते. स्वामीजी कसलेले वादपटू होते. वादात स्वामीजी हार जात नाहीत, उलट प्रत्येक वेळी आपल्यावरच बाजू उलटवीत आहेत हे पाहून काही वेळाने त्या मिशनऱ्यांचा धीर खचला. हिंदू धर्माची ते असभ्य शब्दात निंदानालस्ती करू लागले. स्वामीजींनी ती काही वेळ सहन केली. पण जेव्हा अगदीच अशक्य झाले तेव्हा एका मिशनऱ्याची मानगूट पकडून त्याला म्हणाले, आता माझ्या धर्माबद्दल एक जरी वाईट शब्द उच्चारलात तर समुद्रात फेकून देईल तुम्हाला, याद राखा. स्वामीजींच्या त्या रुद्रावताराने ते मिशनरी घाबरले. पुढच्या प्रवासात त्यांनी स्वामीजींना आदराची वागणूक दिली. जुलै अठराशे नव्वदमध्ये कलकत्त्याला प्रारंभ झालेले स्वामीजींचे भारतभ्रमण जवळजवळ अडीच वर्षे चालू होते. अठराशे ब्याण्णवच्या अखेरीस ते भारतभूमीच्या दक्षिण टोकाला कन्याकुमारीस आले. देवी कन्याकुमारीचे दर्शन घेऊन ते मंदिराबाहेर आले. समोर तीन बाजूंनी क्षितिजापर्यंत सागर पसरलेला होता. समुद्रात थोड्या अंतरावर दोन मोठ्या शिळा दिसत होत्या. त्यांपैकी एका शिळेवर देवी कन्याकुमारीने शिवाच्या प्राप्तीसाठी एका पायावर उभे राहून तप केले अशी पुराणात कथा आहे. देवीचे ते पाऊल खडकावर उमटले आहे म्हणूनच त्या शिलेला श्रीपादशिला असे म्हणतात. आपण त्या शिलेवर जाऊन ध्यानस्थ बसावे असे स्वामीजींना वाटले. पण द्यायला पैसे नसल्याने कोणी नावाडी त्यांना तेथे नेण्यास तयार नव्हता. पण स्वामीजींची इच्छा तीव्र होती म्हणून त्यांनी समुद्रात उडी घेतली आणि पोहत पोहत ती शिला गाठली. त्यांना ना उंच लाटांची पर्वा होती ना शार्क माशांची. तीन दिवस तीन रात्र ते तिथे ध्यानमग्न बसले होते. संपूर्ण भारताचा भूभाग त्यांच्यासमोर होता. भारताचा संपूर्ण इतिहास त्यांच्या डोळ्यापुढून सरकला. इतिहासातील तेजस्वी आणि गौरवशाली भारताचे चित्र त्यांनी मनचक्षूने पाहिले. त्या पार्श्वभूमीवर गेल्या अडीच वर्षात भारताचे जे दुर्दैवी चित्र त्यांनी पाहिले होते त्याने ते व्यथित झाले. ही परिस्थिती सुधारण्यासाठी काय केले पाहिजे यावर त्यांनी चिंतन केले.
तीन दिवसांच्या ध्यानाअखेरीस त्यांना आपल्या जीवित कार्याचा साक्षात्कार झाला. आपल्या भारतमातेचे प्राचीन वैभव तिला पुन्हा प्राप्त करून देणे हे ते कार्य होते. भारताच्या श्रेष्ठ सांस्कृतिक परंपरेची जाणीव पाश्चात्य जगाला करून देणे हा त्या कार्याचा एक भाग होता. तर भारतातील कोट्यावधी दीनदलितांची स्थिती सेवेच्या माध्यमातून उंचावणे हा दुसरा भाग होता. ज्या श्रीपाद शिलेवर स्वामीजींना आपले जीवितकार्य गवसले त्या तीर्थस्थानीच आज भव्य असे विवेकानंद शिला स्मारक उभे आहे. स्वामी विवेकानंदांच्या छान छान गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.